पनवेलच्या हिरानंदानीमध्ये मराठी कुटुंबाला त्रास होतोय. भाडोत्री मराठी कुटुंबाला घर सोडण्यासाठी दबाव आणला जातोय. मनसेनं सेक्रेटरीला यावेळेला जाब विचारलाय. सेक्रेटरीला माफी मागण्यास यावेळेला भाग पाडण्यात आलं. घरमालकाची राहण्याची परवानगी सेक्रेटरीकडनं दबाव आणत काढण्याचा प्रयत्न झाला. एका व्यक्तीची प्रकृती यावेळेला खालावली, रुग्णालयामध्ये त्याला दाखल करण्यात आलं. पोलिसांमध्ये तक्रार देत घर सोडण्यासाठी सेक्रेटरीनं दबाव आणल्याचं हे संपूर्ण प्रकरण आहे.
आता मी माझ्या पप्पांना खाली आणलं होतं ते बोलायसाठी, तर त्या खाली येऊन पप्पांवरती आरेरावी करत होते. पप्पांच्या अचानक खूप जास्त छातीत दुखायला लागलंय. आता आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेतोय. त्यांना ॲक्च्युली त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. त्यांच्या ह्याच्यामध्ये स्टेंट टाकलेली आहे, डोक्यामध्ये त्यांच्या गाठ आहे. आम्ही त्यांना सांगितलं सुद्धा नाही की त्यांच्या डोक्यामध्ये गाठ आहे ते, तरी ही लोक त्यांच्यावरती आरेरावी करून हे उलटं सुलटं बोलून त्यांना हे करत होते. अक्षरशः माझ्या पप्पांची इतकी तब्येत बिघडली आहे ना की आता ते लोक सांत्वन करायला येतात की पोलीस हे बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव, हे कर ते कर.
शर्मा नावाच्या सेक्रेटरीची सतत तक्रार आमच्याकडे येत होती. एक तर परप्रांती, वरती महाराष्ट्रात राहून ती आमच्या मराठी माणसांना न सांगता कामावरून काढणार. 3 दिवसापूर्वी या ताईंच्या वडिलांना फक्त ते भाडोत्री आहेत, ते तुम्ही आमच्याकडे राहायचं नाही या मुद्द्यावरनं अर्वाच्य भाषेत जातीवाचक शिव्या दिल्या. पोलिसांना आम्ही पैसे टेबलवर फेकून तुम्हाला इथेच गाडू शकतो, इथपर्यंत त्यांची मजाल जाते कशी, या प्रश्नाचं उत्तर मागायला आम्ही आज आलो होतो. त्यांच्याकडनं मराठी माणसांची माफी मागून घेतली आहे.